आपण पुन्हा हे करत आहोत. अ, काल जे लोक उपस्थित होते ते आशीर्वादित आहेत आणि जे आज उपस्थित आहेत ते सुद्धा आशीर्वादित डबल आहेत. हालेलुया.
Amen.
अ, कारण का काल परमेश्वराने ज्या लोकांसाठी बोललं की त्यांच्यासाठी ते आशीर्वाद ठेवण्यात आलेले होते.
Amen. Amen. Hallelujah.
आणि आज जो परमेश्वर बोलत आहे की यांच्यासाठी जे आज उपस्थित आहे त्यांच्यासाठी आशीर्वाद ठेवलेला आहे. परमेश्वर वेगवेगळ्या शब्दामध्ये वेगवेगळ्या लोकांना त्यांच्या गरजेनुसार पूर्तता करतो. हे आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. अ, इंग्लिशमध्ये बायबल स्टडी असं म्हटलं जातं आणि मराठीमध्ये पवित्र शास्त्राचा शोध किंवा अभ्यास म्हटलं जातं.
Praise the Lord.
अ, आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस शाळेमध्ये विद्यार्थी शिकतो त्यावेळेस अ, तो जो अभ्यास असतो तो शिक्षकाने दिलेला अभ्यास असतो आणि त्याला आपण माझी स्टडी, माझ्या विषयीची स्टडी आणि माझ्या विषयाचा अभ्यास, माझ्या धड्याचा अभ्यास आणि माझ्या पुस्तकाचा अभ्यास आपण बोलतो. पण हे जो अभ्यास आहे, हे जो असा शिक्षक आहे तो शिक्षक फक्त पवित्र आत्म्याच्या द्वारे कार्य करतो. हालेलुया.
Hallelujah.
आणि त्या शिक्षकाने त्या पुस्तकामध्ये लिहिण्यासाठी, कार्य करण्यासाठी किती सेवकाला तयार केलं? चाळीस. हालेलुया.
Praise the Lord.
आणि सहासष्ट पुस्तकाच्या द्वारे तो अभ्यास करायला शिकवतो. किती पुस्तकाच्या द्वारे? किती लोकांना त्यांनी कामाला लावलं? हा, याला स्टडी म्हणतात, याला अभ्यास म्हणतात. आणि त्या अभ्यासामध्ये असं लिहिलेलं आहे, जगाच्या शेवटापर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. आणि ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्या ठिकाणी आपण म्हणतो फक्त परीक्षा संपेपर्यंत हे पुस्तक माझ्या बरोबर आहे. हालेलुया.
Praise the Lord.
आणि हे पुस्तक जे तुम्ही शिकणार आहात तर हे पुस्तक तुम्हाला जगाच्या शेवटापर्यंत तुमच्या बरोबर राहणारा आहे.
Amen. Hallelujah.
मी प्रस्ताविक तुम्हाला सांगत आहे आणि सरांनी सांगितलं, देवाच्या अभिषिक्त दासांनी, की पवित्र शास्त्राचा अभ्यास हा कसा असतो आणि ते कसा करायचा असतो आणि का करायचा असतो हे तुम्हाला अगोदर त्याची पूर्वतयारी समजून घेणं गरजेचं आहे.
त्यासाठी तुम्ही तयार आहात का?
Oh yes.
जोरात बोला.
Hallelujah.
जर तुम्ही तयार असाल तर जो पवित्र आत्मा तो तुम्हाला सांगण्यासाठी कुणाला तरी तुमच्या पुढं पाठवतो. तो स्वतः येत नाही ना. जर तो स्वतः आला तर काय होईल बोला? आपण घाबरून जाल.
Amen.
अरे बाबा, ज्यावेळेस आपण रस्त्याने जातो आणि अचानक अंधार असतो आणि रस्त्याने जात असताना कुठंतरी वारा, हवेचा हवेचा संबंध त्या झाडाला लागतो किंवा त्या एखाद्या रस्त्यात पडलेल्या कागदाला लागतो आणि हवेचा संबंध त्याचा येतो आणि त्यावेळेस ते हलायला लागतं. त्यावेळेस तुम्हाला आनंद होईल का? दुरून बघत असताना
Hmm.
तुम्हाला भीती वाटते, अरे मग काय हालत आहे, अरे किती मोठा माणूस दिसत आहे, त्या झाडाचे पानं हलत असतात, कुठं फाटा हलत असते, ते मग आपण म्हणतो अरे हे हात हलत आहे का? आणि जर तो परमेश्वर जर डायरेक्ट बोलतो तर ते शक्य नाही. एका दिवशी मोशे म्हणाला, हे पिता, हे परमेश्वरा, मला तुला पाहायचं आहे.
Amen.
तो म्हणतो, नाही, तू डोळे बंद कर, तुझे हात तुझ्या मुखाला लाव आणि मग माझी पाठ तुला थोडीशी दिसेल आणि ते किरण पडतील, पण मी माझं मुख तुला.
Praise the Lord. Amen.
त्याला अभ्यास म्हणतात.
Hallelujah. Hallelujah.
आणि ते अभ्यासाची कुंजी आणि अभ्यासाचं एकमेव सूत्र आहे. हालेलुया.
Hallelujah.
आणि अशा प्रकारचा अभ्यास ह्या पवित्र शास्त्रामध्ये देवाच्या वेगवेगळ्या दासाच्याद्वारे तुम्हाला ते शिकवण्यात येण्यासाठी पवित्र आत्मा मार्गदर्शन करणार. त्यासाठी तुम्ही त्या पवित्र शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी हमेशा वेळातला वेळ काढून तत्पर असण्याचा प्रयत्न करा.
Praise the Lord.
ह्यासाठी की त्या परमेश्वराने पवित्र आत्म्याच्याद्वारे किती लोकांना कामाला लावलं पावसाहेब?
चाळीस चाळीस.
चाळीस लोकांना. बरोबर आहे की चूक आहे हो?
येस येस बरोबर.
सांगा, बरोबर आहे की चूक आहे?
बायबल स्टुडंट, बायबलचे विद्यार्थी जे बायबल क्लासला पहिल्याच्या मधून
बरोबर. कोणी पण सांगा, देवाचे सेवक असेल कोणी, बरोबर आहे? चाळीस लोकांनी लिहिलं. <laughs> आणि तुम्हाला हे पूर्वतयारी आहे.
सिस्टर शीतल, दीपाली.
जर तुम्ही जे पुस्तक शिकत आहात, आज जर माझ्यासारखा एक अनपढ म्हणत आहे, तुम्ही जे पुस्तक शिकत आहात ते त्याच्यामध्ये किती लेखक आहेत तुम्ही सांगायला पाहिजे. हालेलुया.
Praise Lord.
मग हे पूर्वतयारी तयारी मी प्रस्ताविक तुम्हाला सांगत आहे. आणि मग ते किती पुस्तकं आहेत?
याची पूर्वतयारी झाली पाहिजे. आणि मग ते पुस्तकं क्रमाने किती कशा कशा नावाने घे संबोधले जातात हे त्याची तुम्हाला पूर्वतयारी माहीत पाहिजे. आणि ते पुस्तकं कोणी कोणी लिहिलं हे तुम्हाला माहीत होणं गरजेचं आहे. आणि हे सर्व पवित्र शास्त्राच्या अभ्यासाच्या पूर्वतयारीमध्ये येते. म्हणून ही पूर्वतयारी तुम्हाला करून घेण्याची गरज आहे. आणि हे तयारी करून घ्यायला तुम्ही तयार आहात का? मी बोल बोलतो तुम्हाला प्रश्न करत आहे. हो? कोण कोण हो म्हणते? शाबास, हात वर करा. शाबास. का तयारी गरजेचं आहे की त्याच्यामध्ये एक गूढ सत्य मी तुम्हाला सांगितलं, ते म्हणजे एक देवाचा दास म्हणतो मला तुला पाहायचं आहे. ज्या वेळेस स्वतः परमेश्वर त्याला रोज रोज बोलतो, चाळीस दिवस आणि चाळीस रात्र त्या डोंगरावर तो एका जागी बोलतो आणि तो त्याला म्हणतो की हे प्रभू, रोज मी तुला बोललो, रोज तू मला त्या डोंगरावर येण्याच्या अगोदर मला इथं ये म्हणून आवाज दिलास, इथं ये म्हणून तू बोलवलंस आणि रोज मी तुला बोलत असताना तू मला दिसलेला नाहीस. एवढा किती पवित्र तू परमेश्वर आहेस. मग मला आता काय करू दे, तुझं मुख मला पाहू दे. हालेलुया. मग त्या परमेश्वराचं मुख आणि त्याची कृत्ये तुम्हाला ऐकून घ्यायचं आहे. आणि ज्यांना ऐकून घ्यायचं आहे आणि स्वतःच्या जीवनामध्ये विपुल कार्य करून घ्यायचं आहे त्यांनी ऐकण्यासाठी तयार व्हायचं आहे.
Praise the Lord.
आणि त्यांनी तरी पण मुख दाखवलेलं नाही, पण तुम्हाला ते मुख दिसणार नाही, पण तुम्हाला काय दिसणार आहे? वचनातून तो परमेश्वर तुम्हाला बोलणार आहे.
Amen. Hallelujah. Praise the Lord. Yes. Amen.
आणि ज्यावेळेस तो परमेश्वर वचनातून बोलतो आणि मग तो परमेश्वर तुम्हाला समजून येईल आणि मग तुम्ही त्याची सेवा करणार नाही तर तोच तुमची सेवा करायला तयार होईल.
Amen. Hallelujah.
मी वेगळं काहीतरी बोललो, समजलं का तुम्हाला? मी वेगळं काहीतरी बोललो. ज्यावेळेस तुम्ही त्या शब्दाला समजून घ्याल, त्याच्यासोबत रोजचं नातं ठेवाल, त्याच्यासोबत मैत्रीचं तुम्ही नातं ठेवाल आणि रोज त्याला तुम्ही बोलाल आणि रोज ते ज्या देवाच्या दासाच्या द्वारे तो प्रत्येक शब्द, प्रत्येक अध्याय तुम्हाला समजण्यात येईल आणि ज्यावेळेस तुमच्या हृदयामध्ये आणि तुमच्या बुद्धीमध्ये ते ग्रहण होईल त्यावेळेस तुम्हाला त्याचे शब्द समजून येतील, त्याचे विचार समजून येतील आणि त्याचं तुमच्यावर असलेलं प्रेम कळेल आणि मग तुम्ही आशीर्वादित व्हायला लागाल.
Praise the Lord.
तुमचे सर्व बंधनं तुटायला लागतील, तुम्हाला त्याचं पवित्र ज्ञान समजायला लागेल आणि मग तुम्हाला माझ्यासारख्याची किंवा कुणाची गरज नाही. तोच तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तोच तुमच्याकडे येईल आणि म्हणेल, मी तुझ्यासोबत सदोदित आहे.
Amen.
जरा आपण एका वचनाकडे जाऊ का? कोण हो म्हणते? अरे हो म्हणा, मुके आहोत का तुम्ही? आपण थोडं एका वचनाकडे जाऊत का? अजून एक वेळेस आपण थोडं एका वचनाकडे जाऊत का? शाबास. मग पाहू मत्तयचं पुस्तक त्याचा पहिला अध्याय आणि त्याचं तेवीस वचन.
पहा, पहिलं ना? पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्या व त्याला इम्मानुएल म्हणतील. या नावाचा अर्थ आम्हाबरोबर देव असा आहे.
हालेलुया. ज्यावेळेस तुम्ही ते पवित्र शास्त्रातले प्रत्येक शब्द देवाच्या दासाच्या द्वारे तो परमेश्वर प्रकट करेल त्यावेळेस तुमच्या हृदयाला असं समजून येईल, तुमच्या मनाला असं वाटेल की तो इम्मानुएल आहे. आणि जसं पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, वचनामध्ये लिहिलेलं आहे, या संदेशाच्या द्वारे तिथं स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की तुम्हाला समजून येईल की त्याचं नाव इम्मानुएल आहे, म्हणजेच माझ्या बरोबर किंवा आमच्या बरोबर देव आहे.
Amen. Hallelujah.
अ, ज्या व्यक्तीचं मी नाव घेतलो त्याचं नाव काय होतं?
Moshe.
शाबाश. आणि त्याच्याबरोबर चाळीस दिवस चाळीस रात्र देव होता की नाही?
Yes.
मग ज्यावेळेस तुम्ही त्याचा अभ्यास कराल आणि ज्यावेळेस तुम्ही त्याच्या अभ्यासामध्ये रमाल आणि ज्यावेळेस तुमच्या मोलातला मोल वेळ काढून चोवीस तासामधला जे काही तुमचा ठरलेला वेळ आहे तो वेळ तुम्ही द्याल आणि त्यावेळेस जसं मोशेबरोबर तो होता तो तुमच्याबरोबर राहणार की नाही राहणार सांगा मला.
Amen. Yes.
आणि मग तुम्ही म्हणाल, जसं वचनामध्ये लिहिलेलं आहे मत्तय एक तेवीसमध्ये आमच्या बरोबर इम्मानुएल आहे, म्हणजेच आमच्या बरोबर देव आहे. टाळ्या वाजून आपण देवाला धन्यवाद.
आणि मग तुमचा मनाचा विश्वास पक्का होईल, तुमच्या जीवनाचा विश्वास पक्का होईल आणि मग तुम्ही आशीर्वादित व्हाल. आणि ते वचने तुमच्या हृदयावर लिहिल्या जातील, तुमच्या मनावर लिहिले जातील आणि तुम्हाला त्या वचनाचा उलगडा समजून येईल आणि मग तुम्ही आणि तुमचा परिवार आशीर्वादित होईल.
Amen.
ही झाली सुरुवातीची प्रार्थना. आणि ह्या पद्धतीनुसार मी विनंती करतो, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही वचनासाठी त्या पवित्र शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी तयार असावं. टाळ्या वाजून देवाला धन्यवाद. आणि मग देवाचे दास तुम्हाला त्या शास्त्राचा उलगडा करून दाखवते. आमेन.